नागपूर येथे राज्यपाल सी.पी.राधाकृष्णन यांनी मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मात्र मंत्रिमंडळामध्ये भंडारा जिल्ह्यातील एकही महायुतीतील आमदाराचा समावेश करण्यात आलेला नाही. राज्यपाल सी.पी.राधाकृष्णन यांनी दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी 33 मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. नागपूर येथील ऐतिहासिक राजभवनाच्या हिरवळीवर शपथविधीचा सोहळा पार पडला. समारंभास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची उपस्थिती होती. समारंभास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतलेल्यांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, दादाजी भुसे, संजय राठोड, धनंजय मुंडे, मंगलप्रभात लोढा, उदय सामंत, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे, अशोक उईके, शंभूराजे देसाई, ॲडव्होकेट आशिष शेलार, दत्तात्रय भरणे, अदिती तटकरे, शिवेंद्रसिंह भोसले, ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे, नरहरी झिरवाळ, संजय सावकारे, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, मकरंद जाधव पाटील, नितेश राणे, आकाश फुंडकर, बाबासाहेब पाटील, प्रकाश आबिटकर यांचा समावेश आहे. सोबतच सहा सदस्यांना राज्यपालांनी राज्यमंत्री पद म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यात माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर साकोरे, इंद्रनील नाईक, योगेश कदम यांचा समावेश आहे. शपथविधी सोहळ्याचे संचालन राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक यांनी केले. सोहळ्याची सुरुवात राष्ट्रगीत आणि राज्यगीताने झाली. सोहळ्यास खासदार, आमदार, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी तसेच विविध क्षेत्रातील निमंत्रित मान्यवर उपस्थित होते. मात्र मंत्रिमंडळामध्ये भंडारा जिल्ह्यातील महायुतीतील दोन आमदारांपैकी एकाही आमदाराची वर्णी मंत्री म्हणून लागलेली नाही. तर याबद्दलची माहिती जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजता दरम्यान देण्यात आली आहे.